नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. आपल्या घरात अशा काही वस्तू किंवा गोष्टी असतात की त्यांचा दररोज कितीतरी वेळा वापर केला जातो, परंतु त्याच वस्तूंची नेमकी स्वच्छता करायची राहून जाते आणि काही काळानंतर त्यांची क्लिनिंग करणे हेक्टिक होऊन जातं. अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्यांची स्वच्छता आठवड्यातून एकदा तरी झालीच पाहिजे, हेच मी आजच्या व्हिडिओमधून शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला मोटिवेशन आणि काही आयडिया मिळतील. So let's get started. सर्वात प्रथम पाहूया आपल्या स्किन आणि केसांशी अशा कोणत्या गोष्टींचा संबंध येतो की त्यांची स्वच्छता केली नाही तर त्यामुळे स्किन किंवा हेअर प्रॉब्लेम होऊ शकतो. नंबर वन, कंगवा. आपण दिवसातून किमान दोन वेळा तरी त्याचा उपयोग करतो. केसांमध्ये साचलेली धूळ तसेच आपण केसांना तेल लावतो हे सर्व कंगव्यालासुद्धा लागतं. केस तर आपण आठवड्यातून दोन वेळा धुतो, पण कंगव्याकडे दुर्लक्ष होतं नाही का? आणि तोच कंगवा स्वच्छ केला नाही तर काही दिवसांनी त्यावर काळसर लेअर तयार होतो. त्यामुळे कंगव्याला बुरशी किंवा फंगससुद्धा लागू शकते आणि तोच कंगवा पुन्हा केस विंचरायला यूज केला तर हेअर प्रॉब्लेम नक्कीच होणार आहे. म्हणूनच आठवड्यातून एकदा तरी कंगवा तसेच हेअर पोनी जे की दररोज यूज करतो त्यांची स्वच्छता व्हायलाच हवी. इथे मी सिंपल पाणी आणि हँडवॉश लिक्विड मिक्स केलं आहे. जर कंगवे जास्तच खराब असतील तर गरम पाण्याचा वापर करा आणि त्यानंतर एका ब्रशच्या साहाय्याने कंगव्यामधील सगळी घाण मी साफ केली आहे आणि जे हेअर पोनी असतात ते हातावर रब केले की त्यामधील सर्व तेलकटपणा निघून जातो. आणि तुम्ही पाहू शकता की पाण्याचा कलर काळपट झालेला आहे. वरवर या गोष्टी स्वच्छ वाटत असल्या तरी त्यामध्ये तेलकटपणा आणि घाण ही साचलेली असते. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की या सर्व गोष्टींची स्वच्छता ठेवायची तुम्हाला माहिती आहेच, परंतु घाई गडबडीत किंवा दुर्लक्ष झाल्यामुळे राहून जातं आणि मग नंतर आपल्यालाच त्याचा ताण येतो. म्हणूनच या व्हिडिओमार्फत तुम्हाला क्लिनिंग करण्यासाठी मोटिवेशन मिळावं हाच उद्देश आहे. नंबर टू, उशीचं कवर. डेली रात्री झोपताना उशी ही लागतेच आणि जी उशी घेऊन झोपतो त्या उशीचं कवरला आपल्याच केसांचं तेल रोज लागत असतं आणि काही दिवसानंतर त्यातून एक प्रकारचा खवूट वास यायला लागतो, पण त्याहून ते जास्त हार्मफुल आपल्या स्किनसाठी ठरू शकतं. यामुळे पिंपल प्रॉब्लेम्स होऊ शकतात. म्हणूनच जे कोणी केसांना जास्त प्रमाणात तेल लावत असतील त्यांनी त्यांच्या उशीचं कवर आठवड्यातून एकदा तरी धुवायला हवं.
उशीचं कवर जर जास्तच तेलकट झालं असेल तर त्यासाठी डिटर्जंट पावडर, व्हिनेगर आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि या मिश्रणात गरम कडकडीत पाणी ओतायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये हे उशीचं कवर अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता की पाण्यामध्ये सर्व तेलकटपणा आणि जी काही डर्ट आहे ती उतरली आहे. आता हे कवर ज्याप्रमाणे आपण कपडे धुतो त्याप्रमाणे धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तीन ते चार पाण्यात व्यवस्थित विसळून घ्यायचं आहे, जेणेकरून उरलेलं जो काही तेलकटपणा असेल तो सुद्धा निघून जाईल. अशा प्रकारे उशीचे कवर छानपैकी क्लीन होतात. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता कंप्लीट ड्राय झाल्यानंतर पुन्हा वापरायला हे रेडी आहेत. आता वळूया किचनकडे. किचनमध्ये ओट्यावर काही ऑर्गनायझर ठेवलेले असतात, जेणेकरून जेवण बनवताना ज्या काही गोष्टी लागतात त्या पटकन हाताशी असाव्यात म्हणून. आणि जर हे ऑर्गनायझर शेगडीजवळ असतील तर जेवण बनवताना काही ना काही उडतं किंवा तेलकटपणामुळे पटकन खराब होतात. आणि जर त्याच गोष्टींकडे दुर्लक्ष झालं तर घासताना किती हेक्टिक होतं हे तुम्हाला माहिती आहेच. आमच्या किचनमध्ये हे एक डी आय वाय ऑर्गनायझर आहे की ज्यामध्ये मी सर्व मसाल्यांच्या बरण्या ठेवते आणि दुसरं ऑर्गनायझर आहे की त्यामध्ये मी सर्व चमचे ठेवते. हे डी आय वाय ऑर्गनायझर आहेत ते तर मी घासू शकत नाही, तर त्यासाठी मी बेसला दोन तीन कागदाचे लेअर लावते. त्यामुळे जर काही उडालं किंवा तेलकटपणा साचला तर तो कागद मी काढून टाकते आणि पुन्हा दुसरा कागद लावते. अशा प्रकारे त्याची मी क्लिनिंग करते. ओट्यावर जर मल्टिपल ऑर्गनायझर असतील आणि आठवड्याला एकदाच ते क्लीन करणं शक्य नसेल तर प्रत्येक आठवड्याला एक ऑर्गनायझर असं क्लीन करून रोटेशन पद्धत वापरून तुम्ही सर्व ऑर्गनायझर नेहमीच क्लीन ठेवू शकता. ज्याप्रमाणे मी चमचे ठेवण्याचा होल्डर आता क्लीन केला, त्याचप्रमाणे आपण ब्रश ठेवण्याचा होल्डरसुद्धा टाईम टू टाईम म्हणजे आठवड्याला एकदा तरी क्लीन करायला हवं, कारण दोन टाईम आपण ब्रश करतो तर दोन वेळा ब्रश ओला होतो आणि त्याचा ओलसरपणा त्या होल्डर किंवा बास्केटमध्ये साठून तिथे चिकटपणा तयार होतो आणि त्यामुळे झुरळ किंवा छोटे फ्लाईज वाढण्याची शक्यता असते. म्हणून ते टाईम टू टाईम क्लीन करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की दोन्हीही होल्डर छान क्लीन झालेले आहेत आणि आता ते मी कम्प्लिटली ड्राय करण्यासाठी बाल्कनीत ठेवणार आहे. तुम्हाला जर असे मोटिवेशनल व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलवर त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट आहे, तीसुद्धा तुम्ही पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा नक्की शेअर करा. नेक्स्ट आहे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस, जसं की mixer, washing machine, fridge, oven, toaster etcetera. आमच्या किचनमध्ये फ्रीज आणि मिक्सरचा जास्तीत जास्त वापर केला जातो, तर मी मिक्सरची आठवड्याला क्लिनिंग करतेच करते. याचं तुम्हाला संपूर्ण क्लिनिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर आहे, मी लिंक देईन, तुम्ही नक्की पहा. तुम्हाला ही क्लिनिंग कशी करायची ते पाहायला मिळेल आणि तुम्हाला ते नक्कीच उपयोगी पडणार आहे. जर इलेक्ट्रॉनिक वस्तूंची वेळच्या वेळी काळजी घेतली आणि स्वच्छता ठेवली तर ते वर्षानुवर्ष व्यवस्थित टिकतात, तसेच त्यांची डीप क्लिनिंग करायची गरज भासत नाही आणि आपला कितीतरी वेळ वाचतो. नेक्स्ट आहे आरसा. घरामध्ये लक्ष वेधून घेणारा भाग असतो तो म्हणजे आरसा आणि त्याकडे लक्ष गेल्यावर त्यावर जर डाग लागलेले असतील तर ते दिसायला चांगलं दिसत नाही, तसेच आपल्याला फ्रेशसुद्धा वाटत नाही. आणि घरात लहान मुलं असतील तर सतत आरसा खराब होतच असतो, त्यावर हाताचे पॅचेस पाहायला मिळतात, म्हणून वीकली आरशाची क्लिनिंग व्हायलाच हवी. त्यानंतर आहे पंखा. जर पंखा सतत चालू असेल तर त्यावर धुळीचे लेयर्स तयार व्हायला लागतात आणि एका पॉईंटनंतर तीच धूळ पुन्हा खाली पडायला लागते. असं होऊ नये म्हणून आठवड्यातून एकदा तरी पंख्याची क्लिनिंग व्हायलाच हवी.
घरातील सगळ्यात इग्नोर होणारी गोष्ट असेल तर ती म्हणजे स्विचेस किंवा लाईट्सचे बटन. त्याकडे आपलं लक्षच जात नाही. आपण दिवसातून कितीतरी वेळा बटन ऑन ऑफ करतो आणि ते स्वच्छच होत नाही आणि मग काही महिन्यानंतर, वर्षानंतर ते पिवळसर किंवा काळसर त्याच्यावर एक प्रकारची लेयर्स तयार होते आणि ते खूप घाण किंवा विचित्र दिसायला लागतं. म्हणून आठवड्यातून एकदा तरी सर्व बटन्स स्वच्छ करायला हवेत. एक मिनटं लागतो. साध्या पाण्याने थोडंसं नॅपकिनवर पाणी घेऊन जरी आपण ते बटन पुसले तरी ते स्वच्छ होतात. घरातील क्लिनिंग करण्याकडे ते काम आहे हे न पाहता ती एक प्रकारची थेरपी आहे असं जर आपल्या स्वतःच्या मनाला सांगितलं तर आपल्याला नक्कीच फ्रेश वाटणार आहे, आपल्याला रिलॅक्स वाटणार आहे, छान आपला मूड सेट होणार आहे. तर आजचा हा मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.